बघा, एका बादलीचा तीन छेद आठ भाग पाण्याने भरल्यास बादलीचं वजन सोळा किलो भरते. तर बादलीचा एक छेद दोन भाग पाण्याने भरल्यास बादलीचं वजन वीस किलो भरते. तर केवळ रिकाम्या बादलीचं वजन किती सर? ओके, असा प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा. बघा, बादलीचा तीन छेद आठ भाग पाण्याने भरल्यास बादलीचं संपूर्ण वजन सोळा किलो भरते. बादलीचा तीन छेद आठ भाग पाण्याने भरल्यास संपूर्ण बादलीचं वजन सोळा किलो भरते असं पहिलं वाक्य म्हणते. आता तर बादलीचा एक छेद दोन भाग बादलीचा एक छेद दोन भाग पाण्याने भरल्यास संपूर्ण बादलीचं वजन वीस किलो भरते असं दुसरं वाक्य म्हणते. आता लेकरांनो, या एक छेद दोन अपूर्णांकाची गंमत लक्षात घ्या. प्रश्न हे क्लिष्ट करून विचारले जातात, जेणेकरून तुम्ही गोंधळात पडाल, तुमचा वेळ खर्ची होईल. ही एक तुमची बौद्धिक क्षमता तपासण्याची गोष्ट असते. ओके, पहिल्या अपूर्णांकामध्ये छेदस्थानी आठ आहेत, याचा अर्थ आठ हे बादलीच्या, लक्ष द्या लेकरांनो, बादलीच्या धारक क्षमतेचे एकूण काय आहेत भाग. बादलीच्या धारक क्षमतेचे एकूण भाग आठ. या आठच्या निम्मे भाग किती होतात? चार. आता चार छेद आठ, या चार छेद आठचं संक्षिप्त रूपांतरण एक छेद दोन. हे एक छेद दोन म्हणजे अर्धी बाटली. ओके, एक छेद दोन म्हणजे अर्धी बादली म्हणा, बाटली म्हणा. बादलीचे एकूण भाग आठ, तर त्या आठच्या अर्धे भाग चार. आता या चार छेद आठचं संक्षिप्त रूपांतरण म्हणजे एक छेद दोन. दुसऱ्या वाक्यामध्ये आपल्याला असं सांगितलं की जर बादलीचा एक छेद दोन भाग पाण्याने भरला तर संपूर्ण बादलीचं वजन हे वीस किलो भरते. ओके, आता आपण गणिताच्या उत्तराप्रत चाललो. इथं चार छेद आठ वजा तीन छेद आठ. बघा हे एक छेद दोन अपूर्णांक म्हणजेच चार छेद आठ हा अपूर्णांक होय का? तर याचं संक्षिप्त रूप जसं की चार एक चार, चार दोन्ही आठ. लक्ष द्या, या अपूर्णांकाचं संक्षिप्त रूपांतरण म्हणजे एक छेद दोन. ओके, म्हणून इथे चार छेद आठ म्हणजे हा अपूर्णांक. हे सममूल्य अपूर्णांक आहेत, या दोघांचं मूल्य एकच आहे. लक्षात यायला तुमच्या? म्हणून चार छेद आठ वजा तीन छेद आठ. बघा आता बादलीचा एक छेद दोन भाग पाण्याने भरल्यास बादलीचं वजन लेकरांनो वीस किलो. आता इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह. बादलीचा तीन छेद आठ भाग पाण्याने भरल्यास संपूर्ण बादलीचं वजन सोळा किलो. हे लक्षात घ्या काही गोष्टी. आता याची वजाबाकी इथं छेद समान, छेदस्थानी आठ, अंशामध्ये चार वजा तीन, समोर ही वजनाची वजाबाकी चार किलो, अंशातील वजाबाकी एक, छेदस्थानी आठ बराबर चार किलो. उत्तराप्रत जाण्यासाठी काही वेळ हे किलो म्हणजे लिटर आहेत असं गृहीत धरा. आठ बादलीच्या धारक क्षमतेच्या भागापैकी हा एक भाग म्हणजे चार लिटर. काय म्हणालो लक्षात यायला का? बादलीच्या एकूण धारक क्षमतेच्या आठ भागापैकी हा केवळ एक भाग म्हणजे हे चार लिटर. लक्षात घ्या. तर गणितमध्ये आपल्याला तीन छेद आठ भाग बादलीचा पाण्याने भरल्यास बादलीचं वजन सोळा किलो. हे तीन छेद आठ म्हणजे आठ भागापैकी तीन भाग पाणी. लक्षात आलं तुमच्या? तीन छेद आठ म्हणजे बादलीचे एकूण धारक क्षमतेचे भाग आठ, त्यापैकी तीन भाग त्या बादलीमध्ये पाणी. बादलीचा तीन छेद आठ भाग पाण्याने भरल्यास बादलीचं संपूर्ण वजन सोळा किलो भरते असं गणित म्हणते. म्हणजे हे तीन भाग पाणी म्हणजे किती पाणी हो? एक भाग पाणी म्हणजे जर का चार लिटर, तर तीन भाग पाणी म्हणजे किती लिटर? या तीन भागाला चार लिटरनं गुणा, हा गुणाकार बारा लिटर. उत्तराप्रत जाण्यासाठी थोडा वेळ हे लिटर नसून किलो आहेत असं गृहीत धरा. आणि हे तीन छेद आठ भाग बादलीचा पाण्याने भरल्यास बादलीचं वजन व्हायला लागलं सोळा किलो लेकरांनो. आता या सोळा किलोतून हे बारा किलो वजा करा, सोळा वजा बारा समोर वजा बाकी चार किलो. हे असणार हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात केवळ रिकाम्या केवळ रिकाम्या बादलीचं काय हो वजन, हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.